दोन मित्र होते, ते एकाच शाळेत होते आणि एकाच वर्गातही होते आणि दोघांची परीक्षा दुसऱ्या दिवशी होती. पण जो पहिला मुलगा होता त्याचा पूर्ण परीक्षेचा अभ्यास झालेला होता आणि जो दुसरा मुलगा होता त्याचा अर्धाच अभ्यास झालेला होता. मग दोघांनी दुसऱ्या दिवशी परीक्षा देऊन आले आणि जेव्हा रिझल्ट आला तेव्हा ज्याचा पूर्ण अभ्यास झालेला होता ना त्याला खूप कमी टक्के पडले, पण जो दुसरा मुलगा होता ज्याचा अर्धाच अभ्यास झालेला होता त्याला चांगले टक्के पडले आणि तो चांगल्या टक्क्यांनी पास झाला. आता तुमच्याही मनात हेच प्रश्न आलेत ना की दुसऱ्या मुलाने असं काय केलं जे पहिल्या मुलाने केलं नाही? कारण की पहिल्या मुलाचा तर चांगला अभ्यास झालेला होता पूर्ण, दुसऱ्या मुलाचा अर्धाच झालेला होता, तरीही त्याला चांगले टक्के पडले. कारण की त्यांनी सकाळी परीक्षेच्या परीक्षेच्या दिवशी सकाळी अशा तीन गोष्टी केल्या ज्या त्या पहिल्या मुलाला माहीत नव्हते, पण त्याचा पूर्ण अभ्यास झालेला होता आणि त्यांनी त्या तीन गोष्टी केल्या नाही, त्यामुळे त्याला कमी टक्के पडले. आणि यो जो दुसरा मुलगा होता त्याचा अर्धाच अभ्यास झालेला होता, पण त्याला त्या तीन गोष्टी माहीत असल्यामुळे त्याने त्या परीक्षेच्या सकाळीच परीक्षेच्या दिवशी सकाळी त्या तीन गोष्टी केल्या, त्यामुळे त्याला चांगले टक्के पडले आणि तो चांगल्या टक्क्यांनी पास झाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विजय आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की परीक्षेच्या दिवशी तुम्ही सकाळी कोणत्या त्या तीन गोष्टी ज्या तुम्ही करून चांगले टक्के पाडू शकता. कारण की बरेचशी मुलं अभ्यास तर करतात पण ते फक्त अभ्यासच करतात, त्यांना माहिती नाही की आपल्याला परीक्षेच्या दिवशी आपली तयारी कशी असली पाहिजे, सकाळी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणून तुम्हाला आज तीन गोष्टी सांगणार ज्या तुम्ही केल्या पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला टक्केवारी चांगले पडू शकतात. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला मी तुम्हाला एक एक करून त्या सांगतो. पहिली गोष्ट, हलका नाश्ता करा. म्हणजे काय, तर बरीचशी मुलं काय करतात, परीक्षेच्या दिवशी सकाळी परीक्षेला जाण्यापूर्वी नाश्ता करून जातात, पण ते पोट भरून करून जातात नाश्ता आणि मग त्यांना तिकडे परीक्षेला पेपर लिहिताना झोप यायला लागते आणि कधी कधी तर त्यांना पाठांतर केलेलंही आठवत नाही, त्यामुळे त्यांना टक्केवारी खूप कमी पडतात. तर तुम्हाला काय करायचंय, सकाळी तुम्हाला नाश्ता तर करायचे परीक्षेच्या आधी जाताना, पण हलका नाश्ता करायचे आणि असं हलकं करायचे म्हणजे जे तुम्हाला जास्ती परीक्षेला बसल्यावर झोप नाही आली पाहिजे आणि बसल्यावर तुम्हाला चांगलं आठवलं पाहिजे. तर असा हलका नाश्ता करून सकाळी जा, त्यामुळे तुम्हाला पेपरलाही चांगला आठवेल आणि तुम्ही चांगलं लिहाल आणि चांगले टक्के तुम्हाला नक्की पडतील. यापुढं तुम्ही पेपरला जाताना, जेव्हा तुमची परीक्षा असेल, पेपरला जाताना परीक्षेच्या आधी तुम्हाला हलकं नाश्ता करून जायचे. त्यामुळे यापुढं तुम्हीही जेव्हाही परीक्षा असेल तुमची, परीक्षेच्या सकाळी तुम्ही जेव्हा उठाल तेव्हा हलका नाश्ता करून जा, त्यामुळे तुम्हाला तिकडे तुम्ही नीट पेपर लिहाल आणि नीट तुम्हाला सर्व आठवेल. दुसरी गोष्ट, स्वतःला समजवा. म्हणजे काय समजवायचं स्वतःला, तर बरीचशी मुलं काय करतात की जेव्हा त्यांची परीक्षा असते तेव्हा सकाळी काय बोलतात, आता माझं कसं होईल, मला जमेल की नाही, मला कोणता प्रश्न आठवेल की नाही. तर या विचारांमुळे त्यांचा पेपर चांगला जात नाही.
म्हणून त्यांना कमी टक्के पडतात. तर तुम्हाला काय करायचंय, स्वतःला समजवायचंय की हो, हा पेपर माझ्यासाठी खूप चांगला असेल आणि ही परीक्षा माझ्यासाठी खूप चांगली परीक्षा असेल आणि मला या परीक्षेत नक्की सर्वात चांगले टक्के पडतील. हे जेव्हा तुम्ही स्वतःला सांगाल तर तुम्हालाही बरं वाटेल आणि तुम्हाला परीक्षेला जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा सर्व आठवेल आणि जास्ती तुम्ही लोड घेतला नसेल त्या गोष्टीचा, म्हणून तुम्हाला सर्व लिहिता येईल, व्यवस्थित येईल. त्यामुळे स्वतःला समजवा की तुम्ही लिहू शकता, तुम्हीही चांगला अभ्यास केला आहे आणि तुम्हीही चांगले टक्के नक्की पाडाल, हे स्वतःला तुम्ही समजवा आणि आरशात उभे राहा आणि बोला, ही परीक्षा माझ्या आयुष्यातली सर्वात चांगली परीक्षा असेल आणि मला सर्वात चांगले टक्केही पडतील, हे तुम्ही स्वतःला समजा. आणि जे चुकीचे विचार येतात तुमच्या डोक्यात की मला चांगला जाईल की नाही, ते चुकीचे विचार काढून टाका आणि फक्त एकच सांगा, खूप सोपी असणारी ही परीक्षा आणि मला खूप चांगले टक्केही नक्की पडतील. जेव्हा तुम्ही हे स्वतःला सांगाल तेव्हा तुम्हालाही पेपर चांगला सोपा जाईल आणि परीक्षेत तुम्ही चांगले टक्के नक्की तुम्हाला पडतील. तिसरी गोष्ट, मोबाईल वापरू नका. म्हणजे काय, तर बरीचशी मुलं सकाळी काय करतात, त्यांचा अभ्यास झालेला असेल तर ते काय करतात, मोबाईल बघत बसतात टाइमपास म्हणून. आणि मग जेव्हा ते परीक्षेला जातात तेव्हा ते जे मोबाईलमध्ये बघत असतात टाइमपास, ते तेच त्यांना आठवतं. त्यामुळे तुम्हाला परीक्षेच्या दिवशी सकाळी मोबाईल बघायचाच नाहीये. आल्यावर तुम्ही थोडाफार घेऊ शकता करमणुकीसाठी, पण सकाळी तुम्ही मोबाईल घेऊ नका. जर काही काम असेल तर घ्या पाच एक मिनिटं, पण मोबाईल सकाळी तुमच्या टाइमपाससाठी घेऊ नका. आणि जोपर्यंत पेपर तुम्ही देऊन येत नाही, पेपर लिहून तुम्ही पूर्ण येत नाही, तोपर्यंत मोबाईल घेऊ नका. सकाळी जर तुम्ही मोबाईल घेतला, जे तुम्ही पाठ केलेलं असतं त्याच्यावर परिणाम होतो आणि तुम्ही जेव्हा जाता ते विसरून जाता आणि मोबाईलमध्ये बघता तेच तुम्हाला लक्षात राहतं. त्यामुळे आतापासून जेव्हाही तुमची परीक्षा असेल तेव्हा तुम्हाला सकाळी परीक्षेच्या दिवशी मोबाईल घ्यायचा आहे नाही. त्यामुळे यापुढे मोबाईल घेणं बंद करा सकाळी परीक्षेच्या दिवशी. त्या दिवशी तरी तुम्हाला फक्त अभ्यासाच लक्षात ठेवायचा आहे, दुसरं मोबाईल बिबाईलमध्ये टाइमपास करायचा नाहीये, कारण की परीक्षा एकदाच होते. त्यामुळे आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे हे तुम्ही लक्षात ठेवून सकाळी मोबाईल घेऊ नका. आणि सकाळी तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही त्या वेळेमध्ये अभ्यास करा थोडाफार, पण जास्ती लोड सकाळी तुम्हाला अभ्यासाचा घ्यायचा नाहीये, पण अभ्यास तुम्ही करू शकता आणि जे तुम्ही पाठ केला असेल ते वाचू शकता. तर या होत्या त्या तीन गोष्टी ज्या तुम्ही परीक्षेला जाण्यापूर्वी सकाळी माहिती तुम्हाला पाहिजेत आणि ज्या तुम्ही केल्या पाहिजेत, त्यामुळे तुम्हालाही चांगले टक्के नक्की पडतील. तर जाता जाता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सकाळी जास्ती बोलू नका आणि पेपर देऊन याल तेव्हा काय करायचं ते तुम्ही करू शकता, पण सकाळी पेपरला जाताना मित्रा मित्राशी जास्ती बोलू नका आणि शांत राहा. जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत राहा. त्यामुळे तुम्ही शांत राहिले, जेव्हा तुम्ही पेपर लिहायला बसाल तर तुम्हालाही सर्व पाठांतर केलेलं नक्की आठवेल. आणि एकच सांगतो की परीक्षा ही तुम्हाला संधी देत राहील, परीक्षा ही एक संधी आहे आणि ती तुम्हाला भेटत राहील. त्यामुळं तुम्हालाही जर कधी कमी टक्के पडले तर तुम्ही हार मानून बसू नका. चांगले टक्के कसे पडतील पुढच्या वेळी यासाठी मेहनत करा आणि लगेच उठून मेहनत करायला चालू करा.
आणि जर तुम्ही जिद्द ठेवली तर तुम्ही काहीही करू शकता. त्यामुळे यापुढे तुम्ही ही मेहनत करत राहा आणि या तीन गोष्टी परीक्षेच्या दिवशी सकाळी लक्षात ठेवा आणि चांगला अभ्यास करा आणि चांगले टक्के तुम्हाला नक्की पडतील. तर या होत्या त्या तीन गोष्टी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.